श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तर आज आहे झेंडावंदन 26 जानेवारी. तर 26 जानेवारीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या दारातल्या शाळेमध्ये खूप छान असा नाटक आहे आणि खूप छान असं चिमुकल्यांचा डॅन्स पण आहे आणि चिमुकल्यांचा एवढा छान असं नाटक आहे की मनाला आपल्या खूप असं लागणारे शब्द आहेत चिमुकल्या बाळांचे. तरी तुम्ही नक्की बघा. बालविवाहाबद्दल थोडीशी माहिती चिमुकल्यांनी सांगितलेली आहे, तरी आपण पूर्ण व्हिडिओ बघा. खूप छान असं बोल आहेत आणि इकडं छान असा मस्त झेंडा पण मी काढून घेतलेला आहे आपल्या दारामध्ये 26 जानेवारीचा. आणि इकडं छान मस्तपैकी स्वस्तिक काढून मस्त अशी देवपूजा करून घेतली. आणि यांनी तर लक्ष्मीचे पावलं पण काढलेले आहेत मी. आणि आपली इकडली देवघरातली देवपूजा बघा मी अशी छान प्रकारे मस्त करून घेतली आहे. आणि गॅदरिंग म्हटलं तर आपल्याला खूप असा आनंद होतो आहे आणि सगळ्यांना खूप अशी गॅदरिंग आवडते आहे बघण्यासाठी. तर हे आमच्या दारातली शाळा आहे आणि ते पर्वतफेरी पण आता झेंडावंदन झालेला आहे. पर्वतफेरी पण छान अशी गावातून निघालेली आहे. तर आता आपण निघणारच आहोत.
मला सुरुवात होणार आहे.
आता आम्ही इथे येऊन बसलो गॅदरिंगसाठी.
या ठिकाणी स्टेजवर स्थानापन्न झालेले सर्व पालक आणि आमचे अध्यापक वर्ग
11:30चा टाईम झालेला आहे. तरी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
एकानंतर एक बहारदार गाण्यांचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आमच्या चिमुकल्यांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी पालकवृंद या
गणपती बाप्पांच्या आशीर्वादानं खूप छान अशी सुरुवात झालेली आहे गॅदरिंगला. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान आणि मस्त आहे.
तर बाबा ओरडतील, पाहुणे येत आहेत.
ते काही असो, मी लग्न करणार नाही.
ती लग्नाला नाही म्हणत आहे. तू बस, मी तिला सांगतो. का ग, तू तयार झाली नाहीस? पाहुणे येतील, लवकर तयार हो.
बाबा, मला हे लग्न करायचे नाही.
तू माझ्या शब्दाबाहेर गेलेली मला आवडणार नाही. मी सांगेन तेव्हा सांगेन, तुला त्या मुलाशी लग्न करावे लागेल.
मी आजच शाळेतून 3 जानेवारी निमित्त बालविवाह न करण्याची प्रतिज्ञा घेतली आहे. बालविवाह करणे कायद्याने गुन्हा आहे. मुलीचे लग्न 18 वर्ष, मुलाचे लग्न 21 वर्षाच्या आत केल्यास हा कायद्याने गुन्हा आहे. प्लीज बाबा, माझं लग्न करू नका.
ते काही असो, तुला लग्न करावे लागेल.
आईला बोलते, काकी.
काकी, मला असं ऐकण्यात आलं की तिचं लग्न ठरलंय.
हो.
काकी, तिचं लग्न करू नका. ती अभ्यासात खूप हुशार आहे, तिचे खूप स्वप्ने आहेत. काकी, प्लीज तिचं लग्न करू नका.
मी काहीही करू शकत नाही. तिच्या बाबाचा निर्णय शेवटचा निर्णय.
सॉरी सोनिया, मी तुझी काहीच मदत करू शकत नाही. आई म्हणत होती की बाबाचा निर्णय हा शेवटचा निर्णय आहे.
आई बाबा, मी तुमचीच मुलगी आहे ना? मग तुम्ही असं का करताय? मी अजून लहान आहे, मी एक मुलगी आहे. मलाही माझ्याप्रमाणे जगण्याचा, शिकण्याचा अधिकार नाही का? मलाही माझं आयुष्य जगायचंय, मला माझ्या परीने जगायचंय. प्लीज माझं लग्न करू नका. लग्न झाल्यावर बालविवाह करणे हा कायद्याने गुन्हा आहे. बालविवाह करणे मुळे मुलींचं आरोग्य बरोबर राहत नाही, त्या शरीराने परिपूर्ण नसतात. त्यांना लग्न झाल्यानंतर त्यांच्यावर सासू सासरे, नवरा, दीर, नणंद यांच्या जबाबदाऱ्या असतात. या जबाबदाऱ्यांच्या वजाखाली मी दबून जाईल. बाबा, प्लीज माझं लग्न करू नका. मला शिकायचंय, खूप मोठं व्हायचंय, मला माझ्या पायावर उभं राहायचंय. प्लीज माझं लग्न करू नका, प्लीज.
या मॅडम या.
मी असं ऐकले की तुम्ही सोनियाचं लग्न करताय.
हो.
करू नका. तुमची सोनिया खूप हुशार आहे, तिला शिकू द्या आणखीन.
एवढे चांगले स्थळ आहे, हे हातातून कशाला जाऊ द्यायचं? हे काही असो, हे लग्न होणार.
चला, लग्नाला सुरुवात करायची आहे. स्वस्तिक श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदम.
थांबा हे लग्न. बालविवाह करणे हा कायद्याने गुन्हा आहे. इथं आलेल्या सर्व मंडळीला अटक करण्यात येईल.
नाही नाही, आमचं चुकलं. आम्ही हे बालविवाह करणार नाही. आम्ही तिला शिकवून मोठं करणार आहोत.
तरी खूप छान अशी मस्त गॅदरिंग झालेली आहे आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला आवडलं आहे का नाही गॅदरिंग ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि कसा वाटला व्हिडिओ आपला गॅदरिंगचा नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मग सगळ्यांना बाय.